मैं एक बात पूछता हूं आपको कि मान लो वर्षा ताई एमपी बनने के बाद पांच साल कोई काम नहीं करती, तब भी आप उनके खिलाफ बात नहीं कर सकते. क्यों? कि जिसको हराया वो पांच साल खिलाफ ही काम करता आपके. जब से वकील है, जब से पब्लिक प्रोसिक्यूटर है, उसने आपकी कौम को टारगेट कर करके आपको परेशान किया है.
दहशतवादी कसाबला फाशीपर्यंत पोहोचवणारे उज्ज्वल निकम यांना पराभूत करणाऱ्या काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना पाठिंबा देण्याचं आवाहन हे मुस्लिम नेते करतायत. फक्त कसाबच नाही तर असंख्य दहशतवाद्यांना न्यायालयाकडून कठोर शिक्षा होईल यासाठी झटणाऱ्या उज्ज्वल निकम यांना वर्षा गायकवाड यांनी लोकसभा निवडणुकीत पराभूत केलं. त्यामुळे काँग्रेसच्या या खासदारबाईंनी पाच वर्ष मतदारसंघात आलं नाही तरी, मतदारसंघात काही काम केलं नाही तरी आपल्याला चालेल, पण त्यांना पाठिंबा द्या असं हे मुस्लिम नेते सांगतायत. देशातल्या दहशतवादी ताकदींना मजबूत करणारी काँग्रेस आणि त्यांचे मतदार दहशतवाद्यांना सुळावर चढवणाऱ्यांच्या विरोधात कसं जाळं विणतायत ते तुम्हीच पहा. एकीकडे दहशतवाद्यांना धर्म नसतो असं लोकांसमोर सांगणाऱ्या काँग्रेसचे हे छुपे समर्थक, देशातील सामान्य जनता हेच यांचं टार्गेट. आणि या लोकसभा निवडणुकीत याच वर्षा गायकवाडांना मतदान करणारे आणि आम्हाला हिंदुत्व शिकवू नका असं म्हणणारे उद्धव ठाकरे पण होते बरं का. मतदारांनो, तुम्ही काँग्रेसच्या नेत्यांना निवडून आणलं आणि नंतर गावोगावी असली दहशतवाद्यांची विखारी पिलावळ बोकाळेल आणि सामान्यांचं जगणं मुश्किल होईल. तुम्ही ठरवा तुम्हाला काय हवंय.